हा, सांगा.
बेलजाई भजनी मंडळ, उंदरवाडी. संपूर्ण नाव सांगायचं. मल शिवाजी गुरव, राहणार उंदरवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव, कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव, देवकीचा श्री कृष्ण जो बाळा जे जोरे, देवकीचा श्री कृष्ण जो बाळा जे जोरे. रामानी लक्ष्मण दोघींचे दोघे जण, अंजनीचा हनुमान जो बाळा जे जोरे, अंजनीचा हनुमान जो बाळा जे जोरे. भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण, भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण, पार्वतीचा गजानन जो बाळा जे जोरे, पार्वतीचा गजानन जो बाळा जे जोरे. लहू आणि अंकुश माता त्यांची सीतावन, लहू आणि अंकुश माता त्यांची सीतावन, रेणुकीचा परशुराम जो बाळा जे जोरे, रेणुकीचा परशुराम जे बाळा जे जोरे. अनुसयेचा दत्तात्रय ब्रह्मदेवाची सरस्वती, अनुसयेचा दत्तात्रय ब्रह्मदेवाची सरस्वती, गोनाईचा नामदेव जो बाळा जे जोरे, गोनाईचा नामदेव जो बाळा जे जोरे.